आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
श्री राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा उत्साह सावंतवाडी तालुक्यातील कारीवडे पेडवेवाडीतही पाहायला मिळाला. श्री हनुमान मंदिर फुलं आणि आकर्षक रोषणाईनं सजवण्यात आलं. जय हनुमान मित्रमंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी हनुमान मूर्तीवर अभिषेक तसेच रामरक्षा स्तोत्र आणि मारुती स्तोत्र पठण करण्यात आलं. दुपारी महाआरती आणि तीर्थप्रसाद तर सायंकाळी भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्यामुळे मंदिर परिसर उजळून निघाला होता.
जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदनी एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
तसेच रात्री स्थानिकांचा भजनाचा कार्यक्रम पार पडला. यामुळे रामनामाच्या जयघोषात कारीवडे पेडवेवाडी दुमदुमून निघाली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.